नमस्कार सर.
नमस्कार.
आपलं नाव सर?
आकाश अंकुश दानाने.
बरं. आपलं मशीन कुठलं घेतलेलं आहे सर आपण?
सह्याद्री एकशे ऐंशी व्होल्टेजचं एक नंबर चालतंय आपलं सर मशीन.
बरं. मशीन घेतल्यानंतर तुम्हाला काय फरक वाटला सर?
मशीन घेतल्यानंतर आपलं सगळं म्हणजे काम वाचलं.
हं,
फास्ट एकदम चालतंय, व्यवस्थित मशीन चालतंय, कष्टबळ आपलं कमी झालं सर.
हं. आता किती गाय आहेत तुमच्याकडं?
आता बारा तेरा गायत आहे आपल्याकडे.
अच्छा. आता यानंतर अजून एक अ, तुम्हाला पुढं वाढवणार किती येतं गाया?
एक पंधरा गायाचं टार्गेट आहे आपलं सर.
अच्छा, ठीक आहे. आता मशीनचं तुम्हाला काय फायदा काय झाला सर?
कष्टबळ कमी झालं, एक माणूस ऍडजस्ट करू शकतो पंधरा गायच्या दारात.
हं. आधी तुम्हाला किती वेळ लागायचा सर?
आधी कंप्लीट आपल्याला सव्वा तास लागत होता एवढ्या गायांना.
आणि माणसं किती लागायचे त्यात?
माणसं चार लागत होती.
अच्छा. मशीन घेऊन तुम्हाला फायदा नक्कीच झाला.
नक्की, म्हणजे कष्टबळ कमी झालं, त्रास कमी झाला.
ठीक आहे, चालेल.